सो मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे ओम जगताप टेक या चॅनलमध्ये. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल ते लवकरात लवकर सबस्क्राईब करा आपलं चॅनल, कारण आपले नवीन नवीन व्हिडिओ येतच असतात मित्रांनो. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. तर मित्रांनो, तुमच्या चॅनलवर पण आलेला आहे रियूज कंटेंट. रियूज कंटेंट काय असतं? तर मित्रांनो, रियूज कंटेंट म्हणजे काय? सरळ रियूज म्हणजे तुम्ही दुसऱ्यांचा व्हिडिओ अपलोड केला आहे. आता समजा एखादा यूट्यूबर आहे, आता एखादा कंटेंट क्रिएटर आहे, समजा आता मनोज दे झाला, त्या मनोज देनी जर आता व्हिडिओ अपलोड केला आहे नवीन एक, आणि तुम्ही तो व्हिडिओ जर फॉरवर्ड केला आणि विडमेटवरून डाउनलोड केला आणि गॅलरीमधून तो परत री अपलोड केला यूट्यूबवर, तर तुमच्या चॅनलवर इम्पॅक्ट पडतो आणि त्यामुळं आपलं चॅनल डिमॉनिटाईज होतं. आता भरपूर जण आहे ज्यांचं चॅनल समजा आधी मॉनिटाईज असेल किंवा आत्ता सध्या जे युजर आहे त्यांनी आत्ता मॉनिटाईजला अप्लाय केलं असेल आणि त्यानंतर त्यांना हे असं स्क्रीनवर शो करीत असेल. आता स्क्रीनवर बघू शकता तुम्ही काय शो करतंय. तर याचं एकच रिझन आहे मित्रांनो, तुम्ही दुसऱ्यांच्या वे व्हिडिओ डाउनलोड करून अपलोड केले आहे, यूट्यूबने असं तुम्हाला तिथं दिलेलं आहे, रियूज कंटेंट आलं तुमच्या चॅनलवर. घाबरायची गोष्ट नाही आहे मित्रांनो, कारण हे रियूज कंटेंट एकदम नॉर्मल गोष्ट आहे मित्रांनो. आता माझं चॅनल बघू शकता, जवळपास चाळीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील आपल्या चॅनलला. फेल्युअर सिम्प्लिसिटी चॅनल आहे माझं, बसचे कंटेंट टाकतोय मी. मला सुरुवातीला नव्हतं माहिती मित्रांनो, कारण मी सुरुवातीला आता मी पण भरपूर म्हणजे दुसऱ्यांच्या वेबसाईट दुसऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवरून भरपूर फॉरवर्ड केले व्हिडिओ आणि ते डाउनलोड केले आणि ते री-अपलोड केले, आणि त्यानंतर मला हे समजलं की रियूज म्हणजे काय असतं. ते यूट्यूबने मला ते माझं चॅनल मॉनिटाईज नाही केलं मित्रांनो. आता चॅनल तर मॉनिटाईज नाही होणार, कारण आपल्याला रियूज कंटेंट आला आहे. तर स्क्रीनवर आता तुम्ही बघू शकता, स्क्रीनवर बघा, आता स्क्रीनवर एक मिनटं, your channel is not currently able to earn. आता तिथं वरती काय दाखवतंय, your channel is not currently able to earn. म्हणजे याचा अर्थ काय होतो मित्रांनो, तर याचा सरळ असा अर्थ होतो की आता तुमचं चॅनल जे आहे ते पैसा कमवण्याच्या स्थितीमध्ये नाही आहे. तर याचं रिझन काय असू शकतं? याचं रिझन तुम्हाला खाली लिहिलेलं आहे रियूज कंटेंट. तर याच्यामध्ये खाली दोन ऑप्शन येतं, एक अपील येतं आणि त्याच्या खाली एक री अप्लाय येतं. तर आता इथं अपील आणि त्याच्या खाली री अप्लाय. तर आता इथं अपील ऑप्शन बघू शकता तुम्ही. अपील ऑप्शनमध्ये काय लिहिलं आहे, फोर्टी डेज टाईम दिला आहे तुम्हाला, चौदा दिवसाचा टाईम देता मित्रांनो. यूट्यूब तुम्हाला चौदा दिवसाचा टाईम देता अपील करायचा. अपील म्हणजे काय मित्रांनो, आता अपीलच्या समोर काय राईट केलं आहे बघा, तिथे एक स्टेटमेंट राईट केलं आहे, appeal if you think we made a mistake. म्हणजे काय, अपील कधी करा, जेव्हा तुम्हाला असं वाटतंय की यूट्यूबने मिस्टेक केली, म्हणजे यूट्यूबकडून चूक झाली, तुमचं चॅनल रियूज टाकलं आहे त्यांनी, तर तुम्हाला असं कॉन्फिडन्स, तुम्हाला ज्यावेळेस कॉन्फिडन्स असेल की यार मी सगळं बरोबर केलं होतं, मी एकदम एडिट केलं होतं, नीट केलं होतं, सगळे माझे क्रिएशन आहे, मी स्वतः शूट आउट केलं आणि अपलोड केले व्हिडिओज, तरी पण यूट्यूबने माझं चॅनल डिमॉनिटाईज केलं, मॉनिटाईज नाही केलं, तर तुम्हाला असं कॉन्फिडन्स जर वाटत असेल की यूट्यूबनी खरंच केलं आहे तर तुम्ही करू शकता ही अपील. शक्यतो मित्रांनो तुम्हाला नाईंटी नाईन पर्सेंट सांगतो की रिअपील करू नका, कारण रिअपील म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पण डिलीट नाही करावा लागणार. रिअपील केलं तरी तेच येणार आहे परत. तर रिअपील म्हणजे ज्याला वाटतंय कॉन्फिडन्स आहे तो करू शकतो रिअपील. तर नाईंटी नाईन पर्सेंट यूट्यूब अशी मिस्टेक करतच नाही मित्रांनो, कारण यूट्यूब कम्युनिटी गाईडलाईन्स आपण वाचल्या पाहिजे आणि त्या फॉलो केल्या पाहिजे. भरपूर गाईडलाईन्स दिलेले आहे, सगळे नियम आहे की आपण दुसऱ्यांचा व्हिडिओ कॉपी पेस्ट केल्यास असं येतं <laughs> आणि आपले channel Montize नाही होत. तर घाबरायची गोष्ट नाही आहे मित्रांनो, कारण माझं फेल्युअर सिम्प्लि सिम्प्लिसिटी चॅनल आहे, तुम्ही स्क्रीनवर बघितलंच ते चॅनल. तर हे चॅनल माझं पण असंच झालं होतं आणि मी ते मॉनिटाईज कसं केलं तर तुम्हाला आता सांगतो. आता खालची स्टेप बघा, खालची स्टेप बघा, त्याच्या आधी ते वरती ते कॅप्शन दिले ते बघा, what happen, काय झालं, म्हणजे तुमचं रियूज का आलं. So after reviewing your channel using combination of automated system and human receives, we found that it does not follow YouTube channel monetization policy. तिथं साफ साफ लिहिलेलं आहे मित्रांनो, यूट्यूब चॅनल मॉनिटायझेशन पॉलिसी तुम्ही फॉलो नाही करत, ते रूल्स तुम्ही फॉलो नाही केले, त्याच्यामुळे तुमचं चॅनल यूजमध्ये आलं आहे. सो आता बघू कसं काय आपलं चॅनल परत मॉनिटायझेशन करायचं. तर घाबरायचं काही नाही मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अठ्ठावीस दिवस भेटतात मित्रांनो, अठ्ठावीस दिवस. सो एक महिन्यानंतर तुम्ही परत रिअप्लाय करू शकता यूट्यूबला, म्हणजे तुम्ही परत सांगू शकता का माझं चॅनल मी आता एकदम क्लिअर केलेलं आहे, क्लिअर कट सगळे व्हिडिओ डिलीट वगैरे केले, जे अननोन व्हिडिओ होते ते डिलीट केले आणि रिअप्लायला क्लिक केलं. तर रिअप्लाय करायच्या टायमिंगला मित्रांनो लक्षात घ्या, तुमची आता जी प्लेलिस्ट आहे, तुमचे जे व्हिडिओ आहे, तुमचं तुम त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, ॲक्च्युली तुम्ही दुसरे कंटेंट घेता, दुसरीकडून नॉर्मली एक वेबसाईटवरून समजा फोटो डाउनलोड केला आणि इथं टाकला, त्यामुळे सुद्धा येऊ शकतं. तर अशा भरपूर वेबसाईट आहे मित्रांनो, त्या फ्री, एकदम फ्री स्टॉक आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला लागेल तेवढे pictures, video, animation, whatever you want. तर हा व्हिडिओ बघायचा असेल तर आय बटनवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ व्हिजिट करा. तर मी बनवला आहे त्या वेबसाईटचे नावं त्याच्यात सांगितलेले. तर रिअप्लाय करायची प्रोसेस आहे मित्रांनो, ती प्रोसेस नीट फॉलो करा, त्या स्टेप्स आहे त्या फॉलो करा आणि मग रिअप्लाय करा. एकदा चॅनल नीट चेकआउट करा, टॅक्स वगैरे नीट लावले का कोणाला. आपण कमेंट जरी मित्रांनो तुम्ही जर कमेंट सेक्शुअल कमेंट जर केली ना कोणाला तरी तुमचं चॅनल मॉनिटाईज नाही होत, लक्षात घ्या. सो अशी कमेंट वगैरे काही करू नका कोणाला आणि ते चेक करून एकदा तुम्ही चुकून होत असतं तर ते चेकआउट करून घ्यायचं. त्याच्यानंतर तुमचं चॅनलचं लोगो वगैरे तुम्ही एकदा ते नीट चेकआउट करून घ्या, कुठून कॉपी वगैरे तर केला नाही आहे ना तुम्ही त्या वेबसाईटवरून, ते चेकआउट करून घ्या. आणि त्याच्यानंतर राहिलं आता जे व्हिडिओ, तुम्ही जे व्हिडिओ टाकले त्याच्या खाली टॅक्स वगैरे चेक करा. भरपूर टॅक्स तर नाही लावलेला, अननोन टॅक्स ते काढून टाका मित्रांनो. टॅक्स वगैरे थोडेच राहू द्या. टॅक्सचा पण व्हिडिओ बनवला, या बटनवर क्लिक करा, तो व्हिजिट करा, किती टॅग द्यायचे एका व्हिडिओला.
आणि त्याच्यानंतर राहिलं आता कॅप्शन वगैरे नीट लावा त्या व्हिडिओला. आणि तुम्हाला जो वाटतो ना व्हिडिओ आपण सरळ ह्या वेबसाईटवरून घेतला किंवा एका यूट्यूब चॅनलवरून, एखाद्या मनोज दे चॅनल आहे त्याच्यावरून तुम्ही कॉपी केला तर तो व्हिडिओ सरळ डिलीट करून टाका. कारण री अप्लाय प्रोसेसमध्ये सरळ लिहिलेलं आहे, तुम्ही एडिट करू शकता. म्हणजे तुम्ही जे मला जे वाटेल ते डिलीट करू शकता, व्हिडिओसुद्धा डिलीट करू शकता. तुम्हाला एडिट करायचं आहे चॅनल म्हणजे एडिट तुमचं अवेलेबल झालेलं आहे तिथं, तर री अप्लायमध्येच दिलेलं आहे, तिथं रीड करा तुम्ही आणि त्यानंतरच रिअप्लाय करा. आणि रिअप्लाय केल्यानंतर मित्रांनो एकशे एक टक्का तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार. माझं पण झालेलं आहे. तुम्हाला ही प्रोसेस समजली असेल आता रिअप्लाय आणि अपील म्हणजे काय असतं. तर शक्यतो अपील करूच नका, कारण यूट्यूबचं काही चुकत नाही मित्रांनो. नाईंटी नाईन पर्सेंट चुकत नाही. चूक होती ती आपल्याकडूनच होती, ते नंतर आपल्याला समजतं. सो रिअप्लाय करा. रिअप्लायची प्रोसेस तुम्हाला सांगितली. अननोन व्हिडिओ डिलीट करून टाका. जे कॉपी केलेले व्हिडिओ दुसऱ्या वेबसाईटवरून घे, ह्या वेबसाईटवरून घे, त्या वेबसाईटवरून घे. भरपूर लोक तुम्हाला बोलता, अरे तुम्ही भरपूर थंबनेल आकर्षित बघता की अरे आता समजा एक व्हिडिओ तुम्ही व्हिजिट करताय, ऐसे व्हिडिओ डालो वैसे व्हिडिओ डालो, एकदम फ्री में, इधर से डाउनलोड करो उधर से डाउनलोड करो और ढाई लाख कमाओ. अरे काय येडे बिडे का तुम्ही, कसं शक्य आहे? इकडून व्हिडिओ घ्यायचे आणि तिकडून व्हिडिओ घ्यायचे आणि ढाई लाख कमवायचे. याच्या नादामध्येच आपण आपलं चॅनल डिमॉनिटाईज करून बसतो आणि ही चूक खूप महागात पडते. एखादा क्रिएटर आहे नवीन, त्यालाच ही गोष्ट समजणार आहे. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असाच सपोर्ट करत राहा आणि जे मी सांगितले ते रूल्स फॉलो करा, तुमचं चॅनल नक्की मॉनिटाईज होईल. जय श्रीराम.